नमस्कार मंडळी, आज आपण आलूची कात्रा भाजी बघतो आहेत. झटपट अशी बनणारी ऑफिसच्या टिफिनच्यासाठी आणि मुलांच्या टिफिनच्यासाठी. चला तर मग सुरू करूया. तुम्ही बघू शकता आपण कढई घेतली आहे, तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण जिरं घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपण मोहरी टाकतो आहे. जिरं मोहरी छान तडतडत आहे, छान तडतडलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हिंग टाकतो आहे. छान मोहरी जिरं तडतडलेलं आहे, हिंग घातलेलं आहे आपण. आता त्यामध्ये आपण कांदा टाकतो आहे. कांदा छान आपण तेलावर परतून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता छान आपला कांदा तेलामध्ये परतून झालेला आहे. अर्धा चम्मच हळद, एक ते दोन चमचे तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. घरी केलेला सिक्रेट मसाला आहे, एक ते दोन चमचा टाकतो आहोत. त्याच्यानंतर छान या मसाल्याला कांद्यासोबत तेलावर परतून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत. मसाले छान परतून झालेले आहे. आता आपण आलू टाकतो आहे त्यामध्ये. आलूला पण छान परतून घ्यायचं आहे आणि आलू छान परतून झाल्यानंतर एक पाच मिनिटं झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची आहे भाजीला. आता छान आपली भाजी परतून झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर एक पाच मिनिटं झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, आपली कात्रा भाजी तयार आहे. मी वरून छान बारीक केलेली कोथिंबीर टाकते आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. माझ्या चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे everything is here. Like करा. Thank you.